धुळे शहर हद्दीतील वरखेडी रोडजवळ महापालिकेने कचरा डेपो तयार केला आहे. या डेपोवर अक्षरशः कचरा हाऊसफुल झाला असून त्यामुळे दररोज टाकला जाणारा कचरा आता संरक्षण भिंतीबाहेर ओसंडून वाहत आहे. हा कचरा थेट रस्त्यावर येऊन नागरिकांसाठी अडचणीचा ठरत आहे. मात्र महापालिकेचे अधिकारी व ठेकेदारही याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. कचऱ्याची पुरेशी विल्हेवाट लावली जात नाही. ठेकेदार केवळ कचरा आणून टाकायचे काम करतो. शेकडो क्विंटल कचरा डेपोवर आणला जातो. तो कचरा आता नागरिकांच्या आरोग्यासाठी नुकसानकारक ठरत आहे. कचरा वारंवार या ठिकाणी जाळले जात असल्याने या परिसरात नेहमी धुराचे वातावरण असते. या वाढत्या प्रदूषणामुळे नागरिकांचा श्वास गुदमरला जात असून यामुळे अनेक आजारांना मनपा प्रशासन जाणीवपूर्वक निमंत्रण देत असल्याचं समोर येत आहे.
मी धुळे शहरातला शेतकरी आहे. आमची वरखेडी रोडला शेती आहे आणि वरखेडी रोडला लागून धुळे महानगरपालिकेचं कंपोस्ट डेपो आहे. हे कंपोस्ट डेपोची अवस्था पहा. हे पावसाळ्यात आम्ही समजू शकत होतो की ट्रॅक्टर जात नाही वरती म्हणून रस्त्यावर टाकून द्यायचे, पण आता तर पावसाळा नाही, काही नाही, संरक्षण भिंत बांधलेली आहे बाजूला. त्या संरक्षण भिंतीच्या आत टाकायला पाहिजे, अगदी रस्त्यावर टाकले जातात. याच्यातनं या रस्त्याची रहदारी इतकी झालेली आहे की सकाळच्या वेळेस इथून एक गाडी समोरून जर आली तर आपल्याला अगदी कुठंतरी थांबून घ्यावा लागतो. एवढा वास येतो, एवढी दुर्गंधी आहे आणि त्याच्यातनं त्या माश्या वगैरे येतात, त्या अगदी त्याच्यापासून रोगराई होऊ शकते. तरी महापालिका आयुक्त साहेबांनी एक वेळ व्हिजिट द्या, कंपोस्ट डेपोची काय परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहावी आणि जो कोणी अधिकारी असेल त्याची नेमणूक करून झाली त्याला सांगावं की ही परिस्थिती काय आहे आणि याची दखल घ्या, असे शेतकऱ्यांच्या वतीने आमची विनंती आहे. आणि या रस्त्याने एवढी रहदारी वाढलेली आहे की कंटिन्यू हा रस्ता चालू असतो. सकाळ आणि संध्याकाळ तर अगदी रस्त्यावरनं गाडी काढायला मुश्किल होते. त्याच्यात हे भटके कुत्रे वगैरे असतात, ते बसलेले असतात आणि हा संपूर्ण रस्त्यावर टाकल्यामुळे तर आमचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तरी महापालिकेने याचे लक्ष घेऊन आणि काय निदर्शन लावा.
संकलित होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, योग्य ते नियोजन करावे, संबंधित मनपा प्रशासनाने लक्ष देऊन कामचुकार अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करावी, अशी मागणीही नागरिकांकडून होताना दिसून येत आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.